नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बीडमधून मोठी बातमी समोर आली आहे. या बातमीने खळबळ उडवून टाकली आहे. तर मराठा आंदोलक मनोज jarange patil यांचे सहकारी अमोल खुने यांच्यावर प्राणघात हल्ला झाला आहे. तर या घटनेत अमोल खुने हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचारसुद्धा सुरू आहेत. तर या घटनेने खळबळ उडाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी आहे की मराठा आंदोलक मनोज jarange patil यांचे सहकारी अमोल खुने यांच्यावर प्राणघात हल्ला झाल्याचे धक्कादायक प्रकरण बीडच्या गेवराईत उडली आहे. तर अमोल खुने हे मनोज jarange patil यांचे सहकारी आहेत. त्यांनी कोपर्डी प्रकरणात आरोपांना न्यायालय परिसरात मारहाण केली होती. तर गेवराई तालुक्यातील अर्ध मसाला फाटा येथे अज्ञात व्यक्तीकडून दगडफेक करण्यात आला आहे. तर त्यांच्यावर सुद्धा प्राणघात हल्ला झाला आहे. रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. हल्ला करणारे आरोपी फरार झाले असून ह्या हल्ल्यात जखमी झालेल्या अमोल खुने यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू झाले आहेत. तर या हल्ल्याचा मराठा समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर हल्ला करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर पकडा अशी मागणी करण्यात येत आहे. तर तलावाडा पोलीस ठाण्याच्या वतीने घटनेबाबत अधिक तपास सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मनोज jarange patil यांच्या सहकाऱ्यांवर प्राणघात हल्ला कोणी केला असेल? आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.